बांगलादेशात हिंदूंवर अत्याचार होत असल्याच्या निषेधार्थ विसरवाडी येथे नवापूर कृषी उत्पन्न बाजार समिती सभापती बकाराम गावित यांच्या नेतृत्वात बांगलादेशी दुष्कृत्याचा निषेधार्थ सर्वधर्मीय निषेध मोर्चा आणि कॅन्डल मार्च काढण्यात आला. शुक्रवारी हिंदुत्ववादी संघटनांनी नंदुरबार जिल्हा बंदची हाक देण्यात आली. यामध्ये तालुक्यात नवापूर शहर व खांडबारा गाव कडकडीत बंद पाळण्यात आला. या दरम्यान विसरवाडी व चिंचपाडा या दोन्ही गावात बाजारपेठेतील व्यवहार सुरळीतपणे सुरू असल्याचे दिसून आले. तर विसरवाडी येथे सायंकाळी ग्रामपंचायतपासून कॅन्डल मार्चला प्रारंभ झाला. बाजारपेठ, शिक्षक कॉलनी, मस्जिद गल्ली, कुंभार गल्ली, झेंडा चौक गावातील प्रमुख मार्गाने कॅन्डल मार्च मोर्चा ग्रामपंचायत सभागृहाजवळ आला. यावेळी अखंड भारत की जय हो, बांगलादेशामध्ये माजलेला अराजकता विरोधी घोषणा देत निषेध व्यक्त करत भारत सरकारने यात गांभीर्याने लक्ष घालून भारतीयांवर व हिंदू समुदायावर होणाऱ्या अत्याचाराचा योग्य तो बंदोबस्त करावा अशी मागणी प्रमुख मान्यवरांनी आपल्या मनोगतात व्यक्त केली. यावेळी गावातील सर्व आस्थापने, शाळा, बँका, भाजीपाला बाजारपेठेतील सर्व व्यवहार सुरळीत सुरू होता. विसरवाडीतील सर्व समाजबांधव, व्यापारी वर्ग, व्यावसायिक व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी विसरवाडी पोलिसांनी चोख बंदोबस्त ठेवला होता. प्रतिनिधी रईस शेख, विसरवाडी.
बकारामबाबा गावित यांच्या मार्गदर्शनाखाली आणि त्यांच्या नेतृत्वाखाली आता कॅन्डल मार्च निघालेला आहे, निघालेला होता. बांगलादेशात प्रचंड हत्याकांड, जाळपोळ आणि हिंदू जनसमुदायाजवळ जो अत्याचार झालेला आहे त्या संदर्भात माझ्या मित्रांच्या वतीने, विसरवाडीच्या वतीने, सगळ्यांच्या वतीने मी श्रद्धांजली वाहतो आणि अशा घटना वारंवार होऊ नये याच्यासाठी आपण पण मौन बाळगू. जय हिंद, जय भारत, अखंड भारत की जय हो.
बांग्लादेश के अंदर जो हमारे भारतीयों के ऊपर हमला हुआ है, हमारे मंदिर तोड़े गए, देवस्थान तोड़े गए और हमारी माँ बेटियों की इज्जत लूटी गई है, ये बहुत भयंकर बात है और बहुत शर्मनाक बात है। ऐसा होना नहीं चाहिए। हम सरकार से, भारत सरकार से भी निवेदन करते हैं कि ये जल्द से जल्द वहाँ शांतता कायम हो और पूरा देश के अंदर शांतता कायम रहे और हिंदू मुस्लिम हम एकता कायम रखें। बस यही सबको मेरा निवेदन है।
महत्वाचं असं असतं की ज्या ज्या देशात अशा काही संवेदनशील घटना घडतात त्यावेळेस त्या लूटमार करणाऱ्यांना, हल्ले करणाऱ्यांना जात नसते, ते फक्त लुटारू असतात. त्यांना धर्म, जात याच्याशी काही घेणं देणं नसतं. आणि तोच संदेश म्हणून आज आपल्या पूर्ण महाराष्ट्रात बहुतेक ठिकाणी बांगलादेशांवर हिंदू होणाऱ्या हल्ल्याबद्दल बंद आणि बंद पुकारणाऱ्या संघटना फक्त हिंदुत्ववादी.
अशा ठिकाणी मुस्लिम बांधवांचाही सहभाग अपेक्षित असतो, त्यांनाही वाटतं, पण त्यांना आपण प्रवाहात घेत नाही. त्यांच्या मनातही ती चीड निर्माण असते, कारण ते भारतात असतात, त्यांना माहिती आपल्या भारत देशात आपल्याला गुन्ह्या गोविंदाने वागण्याचं कसं शिक्षण दिलं आहे, कसं शिक्षण घेतलंय, आपल्या देश आपल्या देशावर आपलं प्रेम कसं आहे, नागरिकांवर प्रेम कसं आहे. पण आता तिथं जी घटना घडली तिथं मुस्लिमावरही अन्याय झाले. मुस्लिम आता पंतप्रधानांनाच त्या देशात राहू दिलं नाही. पंतप्रधान काही हिंदू होता का? त्या पंतप्रधानांना आधार घेण्यासाठी भारताची भूमी लागली. मग अशा ठिकाणी लूटमार करणारे किंवा जाळपोळ करणारे हे फक्त मुस्लिम म्हणून त्यांना संबोधले जाऊ नये, त्यांना जात किंवा धर्मच नसतो. अशा लोकांच्या या अशा लोकांना आपण शिकवण दिली गेली पाहिजे. म्हणून बकाराम दादांनी हा निर्णय घेतला की आपल्या गावात सर्व धर्मीय निषेध म्हणून, आणि ज्यांच्यावर अत्याचार झाले त्याच्या निषेधार्थ आणि ज्या अत्याचारात ज्यांचा बळी गेला, बळी घेतला, अशा लोकांना श्रद्धांजली म्हणून हा कार्यक्रम ठेवला.